आज ना मला तुझी माफी मागायची आहे, आज ना मला तुझी माफी मागायची आहे. पहाटेपासून रात्रीच्या काळोखात जाईपर्यंत तू घरासाठी राबतेस, पहाटेपासून रात्रीच्या काळोखात जाईपर्यंत तू घरासाठी राबतेस. मी मात्र सहज म्हणतो की मी दमतो, तू घरात तर आहेस. सगळ्यांचं सगळं करतानाही प्रसन्न दिसतेस, सगळ्यांचं सगळं करतानाही प्रसन्न दिसतेस. दुखावलीस तरी एकांतात रडून साऱ्यांसमोर हसतेस. नात्यांना जपताना अपमान गिळतेस अनेकदा, नात्यांना जपताना अपमान गिळतेस अनेकदा. माझ्या माणसांना जपावेस हाच माझा कायदा. निगुतीने करते संसार नाही मागत काही, निगुतीने करते संसार नाही मागत काही. कमी दाखवून तुला मी अहंकार जपत राही. वेळ तुला देत नाही तरी तुझी तक्रार नसते, वेळ तुला देत नाही तरी तुझी तक्रार नसते. घरासाठी राबतोय असं मुलांना तूच सांगतेस, घरासाठी राबतोय असं मुलांना तू सांगते. सोडून सगळं काही या घराला घरपण देतेस, सोडून सगळं काही या घराला घरपण देतेस. माझं घर म्हणतो तेव्हा शून्यात तू हरवतेस, माझं घर म्हणतो तेव्हा, मी म्हणतो तेव्हा तू शून्यात हरवतेस. वागतो कसाही मी चुकीचा तरी विसरून जातेस, वागतो कसाही मी चुकीचा तरी विसरून जातेस. हाच नवरा जन्मोजन्मी कसा परत मागतेस, हाच नवरा जन्मोजन्मी कसा परत मागतेस. तुझ्यातल्या बाईपणात संयमाचं आहे बळ, तुझ्यातल्या बाईपणात संयमाचं आहे बळ. संसार आपला टिकून आहे फक्त तुझ्यामुळं, संसार आपला टिकून आहे फक्त तुझ्यामुळं. आज एकच कर, आज एकच कर, साऱ्या चुका मान्य करतो माफ कर मला, साऱ्या चुका मान्य करतो माफ कर मला. तुझी सोबत अशी राहो, अशीच राहो माझ्या प्रीत फुला, तुझी सोबत अशीच राहो माझ्या प्रीत फुला.